मेरा युवा भारत अभियानाच्या निमित्तानं चंद्रपूरमध्ये सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्तानं युनिटी मार्चचं आयोजन करण्यात आलं. विविध महाविद्यालयातील विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. यावेळी युवकांना एकात्मतेची, आत्मनिर्भर भारताची आणि नशामुक्त भारत यासाठी शपथ देण्यात आली. देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम सादर झाल्यानंतर शहराच्या प्रमुख मार्गांवरून युनिटी मार्च काढण्यात आला. मेरा युवा भारत, जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
कार्यक्रमात आपण एक पथनाट्य व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि नशामुक्त युवा, आत्मनिर्भर भारत व युनिटी डे याची प्रतिज्ञा देण्यात आली आहे आणि एक सहा ते आठ किलोमीटरची पदयात्रा या का युनिटी मार्च दरम्यान काढण्यात आली आहे.
असे वेगवेगळे नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरता, त्याचप्रमाणे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना देशाच्या विकासाकरता जे त्यांचं योगदान आहे ते आजच्या तरुण पिढीला त्याची माहिती व्हावी आणि याच्यातून तरुण पिढीने काहीतरी नवीन शिकावं, त्यांचा आदर्श त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवावा. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक देशभक्तीपर डान्स आणि एक पथनाट्य सादर करण्यात आलं. आपल्याला माहीत असेल की आजचा युवक हा नशेच्या आहारी गेलेला आहे, त्यातून नशामुक्ती अभियानाचा एक चांगला संदेश आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एक देशभक्तीपर नृत्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिला.